Five, four, three, two, one.
Malegaon Manmad Chauphuli Kankaria showroom समोर आग्रा हायवे जवळ मल्हार श्री खाजगी कृषी उत्पन्न बाजार समितीत शेवगा खरेदी विक्रीमुळे शेतकरी बांधवांना मोठा फायदा होणार.
पहिले शेतकरी आपले.
मालेगाव दिनांक 5 जानेवारी 2025 ला सुरुवात झाली. आज दुसऱ्या दिवस सुद्धा शेतकरी व व्यापारी बांधवांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती व जास्तीचा भाव शेवगा शेतकऱ्यांना मिळत आहे. मल्हारश्री बाजार समितीचे सभापती माननीय श्री सतीश बुवाजी पाटील यांचे हस्ते शेवगा खरेदी विक्रीचा शुभारंभ झाला. प्रसंगी शेवगा उत्पादक शेतकरी व नामांकित सर्व शेवगा व्यापारी उपस्थित होते. पुढील कंपनीचे बाजार समितीचे आडतदार जय महाकाल व्हेजिटेबल कंपनीचे अनिल मोरे, प्रथमेश निकम, प्रकाश सावंत, अनिल आहिरे व नंदुशेठ सूर्यवंशी, संचालक श्री सिद्धेश्वर अँग्रो एक्सपोर्ट कंपनी आडतदार व मल्हार बाजार समितीच्या प्रयत्नाने सुरुवात झाली.
आपले प्रथम जे शेतकरी राजा आलेले आहेत त्यांचा सत्कार बाजार समितीचे सभापती श्री सतीश पाटील हे करतील अशी त्यांना मी विनंती करतो.
जय मल्हार. फुल टाकी द्या ना, त्याच्यावर फुल टाका ना. नारळ झालं.
बोला खंडेराव महाराज की जय.
चला.
व्यापारी.
खंडेराव महाराज की जय.
बोला, 100 रुपया.
बोला बोला.
माल है भाई.
माल बा माल माल.
100 रुपया.
करा 101.
101 रुपया. हा? 101, 101 करा. आणि सेठ श्याम भाऊ का?
हा, श्याम.
चला, बोला.
माल आहे, माल पा, माल पा घालून.
माल बा, 61 रुपया.
माल फाडून घे.
61 रुपया.
घालून पा, माल येऊ पा.
61 रुपया. 65 रवी सेठ, 65 रुपया.
माल आहे, माल आहे.
करा 66 रुपये करा.
मालपा मालपा. 66 रुपया. कन्हैया सेठ.
करा 67.
67 रवी सेठ.
करा 71 करा.
71 रुपया.
करा 72.
72.
करा 75 करा.
75 रुपया. किती टाकशी द्या? 75 रुपया.
श्याम सेठ.
करा 81.
श्याम इथं.
81 रुपया रवी सेठ. 81 रुपया तीन.
तरी नमस्कार. आज मालेगाव तालुक्यात मल्हार श्री खाजगी कृषी उत्पन्न बाजार समितीत शेतकऱ्यांचं आम्हा व्यापाऱ्यांना कधीच सांगायचं असं होतं की तुम्ही एक नवीन मार्केट पण एक चालू करा, दोन मार्केट चालू होतील. जसं माझे मालेगाव बाजार समितीनंतर मुंगसा मार्केट चालू झालं होतं, त्या पद्धतीने शेतकऱ्यांची ही मागणी होती माझ्याकडे, हे तुम्ही केलं पाहिजे बा. त्या पद्धतीने आज आपले सभापती सतीश बुवाजी पाटील यांच्या आशीर्वादाने हे जे मार्केट आज तुम्ही पाहू राहिले, कांद्याचा निलाव जबरदस्त शेतकऱ्यांना आज फायदा होतो आहे, कारण की शेतकऱ्यांना जवळचं मार्केट मिळालं आहे आणि व्यवहार चांगले असून मार्केटाचं आज नाव होतं आहे. आणि त्याप्रमाणेच आम्ही पाहिलं की आपण ह्याच मार्केटात शेवगा निलाव का करू नये. मग आम्ही या मल्हारश्री खाजगी उत्पन्न बाजार समितीत आज 5 तारखेला मल्हार यांच्या साक्षीने, देव मल्हार यांच्या साक्षीने आम्ही हे मार्केट आज चालू केलेलं आहे. तरी मोठ्या प्रमाणे शेतकऱ्यांचा आम्हाला प्रोत्साहन मिळालेलं आहे, कारण की आम्ही कायम शेतकऱ्यांसाठी काम करत असतो. पूर्ण सुरुवातपासून 2003पासून शेवग्यामध्ये आम्ही व्यापारी काम करत आहे. याच्यामध्ये प्रथमेश निकम, अनिल आहिरे मोरे, अनिल आहिरे, अनिल मोरे, तसेच मी नंदराज सूर्यवंशी, सिद्धेश्वर ॲग्रो एक्सपोर्ट, तसंच अनिल मोरे त्यांचा आडत इथं आहे जय महाकाल. या माध्यमातून ही शेवगा खरेदी आम्ही आज चालू केलेली आहे. तरी शेतकऱ्यांनी जास्तीचा रेट इथं मिळणार आहे, काही कारणं एवढं मागे तो पुढे होऊ शकतं, पण इथून पुढे अजून नियोजन आम्ही वाढवून चांगल्या प्रकारे भाव इथं मिळवून देणार आहे, हा शब्द आमचा आहे. याबद्दल शेतकऱ्यांनी इथं शेवगा विक्रीस आणावा. नमस्कार, जय हिंद.